कोल्हापुरात भारतीय सैन्यदलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या पदयात्रेमध्ये विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, माजी सैनिक सहभागी झाले होते. यावेळी बोलताना खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक यांनी भारतीय सैन्यदलाने जी ऑपरेशन सिंदूरमध्ये कामगिरी केली आहे ती प्रत्येक भारतीयांच्या सदैव स्मरणात राहणारी आहे असे सांगितले. तर गोकुळच्या संचालिका शौमिका महाडिक, भाजपचे नेते महेश जाधव यांनी भारतीय सैन्याचा प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटतो अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तर भाजपच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम, जिल्हा उपाध्यक्षा सरिता चौगले यांनी भारतीय सैन्य दलाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली. पदयात्रेत राणी गायकवाड, वंदना बबलवार, अलका जगदाळे, शारदा पोटे यांच्यासह कोल्हापूरकर सहभागी झाले होते.